आळे परिसरामधून उच्च विद्युत वाहिनी जात आहे, त्याला सुरुवातीला तुम्ही विरोध केला होता, परंतु आता देखील ते भूसंपादनाचं काम सुरू आहे. आता तुम्ही याकडे कसं पाहता?
नाही, मी शेतकऱ्यांच्या विरोधाबरोबर पहिल्यापासून होतो, ठाम होतो. कारण कारण ते जी ते जी लाईन जी गेली, ते जे पिरामिड आहे ते वास्तविक एकाच त्याच त्याच शेतकरी बाधित झाल्यामुळे पहिल्या दोन्ही वाहिन्यांना, म्हणजे जी पहिली दोनशे वीसची गेली, जी चारशे चाळीसची गेली, ह्या दोन्ही तीस वर्षापूर्वी गेलेल्या लाईन होत्या. तिथे शेतकऱ्यांना एकही रुपया मिळालेला नाही भरपाईचा. आणि मग त्यावेळेला त्यावेळेला शेतकरी साधा होता, कळत नव्हतं, फार शिक्षण नव्हतं किंवा शेतीचा फार त्यावेळेला मोल नव्हतं. सगळ्यांच्या शेती बऱ्यापैकी जिरायती होत्या. पण आता या सगळ्या धरणांमुळे आणि शेती ही उपयुक्त झाल्यामुळे आणि शेती ही एकमेव आपल्या सर्वांचं व्यवसायाचं व्यावसायिक शेती झाल्यामुळे शेतीला आता तिसरं बलिदान येत आहे. आणि ज्यावेळेला जी एम आर टीने खरं तर हा प्रोजेक्ट रखडवला होता, जी एम आर टीच्या मान्य मान्यता न मिळाल्यामुळे हे बारा वर्ष हा प्रोजेक्ट थांबला होता. यांनी शेतकऱ्यांच्या डोक्यावर तो प्रोजेक्ट मारायचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांबरोबर मी संपूर्ण दिवस काढून फिरलो आणि मी त्यांना सांगितलं की ती लाईन जर तुम्हाला अशी सोपी जाते तर तुम्ही इकडून आता आग्रह करायचं कारण काय? पण ते म्हणले, साहेब आता एक सर्किट जे आम्ही वापरलंय ते एक सर्किट आम्हाला वापरू द्या, आमची विनंती आहे. पण शेतकऱ्यांबरोबर त्यांच्याबरोबर जवळजवळ आमच्या सोळा बैठका झाल्या आतापर्यंत, त्या लेखी झाल्या, रेकॉर्ड झाल्या, ज्या चर्चा झाल्या त्या अधिकाऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या समोर समोर झाल्या. शेतकरी नंतर असं म्हणतोय की जर आता उपकरणामध्ये किंबहुना आता ते जे वरचे पोल आहेत किंवा त्यांच्या ज्या वायरी आहेत ते आता सगळ्या डबरे आलेले आहेत. म्हणजे आता विद्युत वाहिनी ज्या आता ज्या एवढ्या हाय हाय पॉवर टॉवरच्या जातात त्याचा धोका आता कमी झालेला आहे. तिथल्या जे खालच्या टॉवरचे खालची जमीन आहे किंबहुना जे काही समजा त्या हे जातं त्याच्या ज्या वायर जातात म्हणजे तारा जातात त्याच्या दोन्ही साईडला आणि क्रॉप्स या तिघांची गोळा बेरीज केल्यानंतर एक चांगला पैसा त्यांना हातामध्ये येतोय आणि शेती आपल्या हातात राहते. हे लक्षात आल्यानंतर त्या लोकांची एक बैठक झाली आणि त्यांनी सांगितलं की दादा आम्हाला याच्यामध्ये हा जर सुवर्ण मंदिर जर काढून दिला, आम्हाला जर योग्य जर आमची रक्कम जर देत असतील, कारण आम्हाला इथून मागं दोन्ही वेळा रक्कमा मिळाल्या नाहीत, त्या जर आम्हाला व्यवस्थित जर करून देत असतील तर आमची त्याला मान्यता आहे. ही मान्यता शेतकऱ्यांनी दिली. बघा, शेतकरी राजा आहे. शेतकरी काय निर्णय करतोय तो उद्या म्हटलं आम्हाला नाही करायचं तर आम्ही त्यांच्याबरोबर, आता करायचं म्हणतोय तर आम्ही त्यांच्याबरोबर. शेवटी माझी तिथे शेती नाही आहे, मी काय तिथं पीडित नाही आहे, मी काय तिथं बाधित नाही आहे, पण माझा शेतकरी बांधव बाधित आहे आणि माझ्या जवळ आहे, माझ्या जवळून जाते संपूर्ण लाईन. मी पिंपळवंडी आणि आळे किंबहुना हे शेवटपर्यंत जो आपले जे सगळे टॉवर होत आहेत, जवळजवळ अडीचशे टॉवर आहेत आपल्या तालुक्यातून पास आउट होतात, सगळी कामं झालेली, फक्त एकोणतीस टॉवर राहिलेले आहेत. त्यामुळे ह्या बाबतीतला निर्णय ज्यावेळेला आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे बसलो तर जिल्हाधिकाऱ्यांनी जो प्रस्ताव ठेवला होता त्यांनी जे आधीचं जे व्हॅल्यू पकडलं होतं ते आधी आठ वर्षापूर्वीचं पकडलं होतं. पण मी त्यांना विनंती केली की दोन हजार चोवीसच्या मार्च अखेरपर्यंत आत्ताच्या ह्या तुम्ही शेवटच्या वर्षापर्यंत तुम्ही त्याचं जे काही जास्तीत जास्त जिथं त्या ठिकाणी नोंदणी झाली, जिथं व्यवहार झाले, तर उच्चांक आकडे पकडून तुम्ही जर त्यांना जर बऱ्यापैकी रक्कम जर तुम्ही जर देत असाल तर आमचा शेतकरी तुम्हाला या कामाला मदत करायला तयार करा. शेवटी ही लाईन मुंबईला जाते आणि हे सगळे आता तुम्ही कालचे स्टेटमेंट पाहिलं असेल देवेंद्र फडणवीस साहेबांचं की दोन हजार सव्वीस पासून संपूर्ण महाराष्ट्र राज्याला ते मोफत लाईट चोवीस तास देणार आहे. चोवीस तास याचा अर्थ सगळ्या ऑल टॉवरच्या त्यांनी ताकदीने कामं करण्याचा निर्णय घेतला आहे. मग आपण आपल्या विकासाला कसं थांबवायचं? आणि ह्या सगळ्या पारदर्शक चर्चा आम्ही केल्या, शेतकऱ्यांनी मान्यता दिली. मी शेतकरी शेतकऱ्यांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि ते आता काम चालू झालेलं आहे.